भारताच्या इतिहासात लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक पहिल्यांदाच बिनविरोध होणार नसल्याचं स्पष्ट झालं. लोकसभा अध्यक्षपदासाठी सत्ताधारी NDA आणि विरोधी पक्ष INDIA आघाडी यांच्यात सहमती होऊ शकली नाही. त्यामुळे 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून K. Suresh यांनी उमेदवारी अर्ज भरला. एकंदरीतच 17व्या लोकसभेचे अध्यक्ष व भाजप खासदार Om Birla यांनी पुन्हा एकदा 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. लोकसभा अध्यक्षपदावरून दिल्लीत नेमकं काय घडलं पाहूया. लोकसभेचा अध्यक्ष सत्ताधारी पक्षाचा तर उपाध्यक्ष हा विरोधी पक्षाचा असावा हा आतापर्यंतचा प्रघात आहे. आकडेवारी पाहता लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीत NDAचं स्थान मजबूत असलं तरी विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद देण्याची अट न पाळल्यानं INDIA आघाडीनं निवडणूक रिंगणात आपला उमेदवार उतरवला. त्यामुळे भारतीय लोकशाहीच्या 72 वर्षांच्या इतिहासात लोकसभा अध्यक्षपदासाठी पहिल्यांदाच निवडणूक होणार आहे. आम्ही सत्ताधाऱ्यांच्या लोकसभा अध्यक्षाला पाठिंबा देऊ, पण लोकसभा उपाध्यक्षपद विरोधकांना मिळायला हवं अशी मागणी विरोधकांकडून करण्यात आली होती. मात्र प्रघातानुसार विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद देण्याची अट न पाळल्यानं उद्भवलेल्या या परिस्थितीला मुळातच सत्ताधारी पक्षच जबाबदार आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. अखेर आज दुपारी काँग्रेसकडून K. Suresh यांनी तर 17व्या लोकसभेचे अध्यक्ष आणि भाजप खासदार Om Birla यांनी पुन्हा एकदा 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. काँग्रेस नेते कोंडी कुणाल सुरेश हे 8व्यांदा खासदार झाले आहेत, म्हणून विरोधी पक्षांनी लोकसभा अध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून त्यांची निवड केल्याचं विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रोटेम स्पीकर म्हणजे हंगामी अध्यक्ष म्हणून 7 वेळा खासदार झालेले भर्तृहरी महताब यांची नियुक्ती केली होती. मात्र लोकसभेचे सर्वात ज्येष्ठ सदस्य महताब नसून आपण आहोत असं K. Suresh यांनी निदर्शनास आणून देत लोकसभा अध्यक्षपदासाठी आपल्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं असं म्हटलं. महताब 7 वेळा तर K. Suresh 8 वेळा खासदार म्हणून निवडून आले आहेत. आजवरच्या इतिहासात M.A. Iyengar, GS Dhillon, Balram Jakhar आणि GMC Balayogi या नेत्यांची लागोपाठ 2 लोकसभांचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. भाजप नेते Om Birla यावेळी पुन्हा एकदा निवडून आल्यास लोकसभा अध्यक्षपद दुसऱ्यांदा भूषवणारे ते 5वे व्यक्ती ठरतील. अर्थात उद्या निवडणूक होणार आहे, त्यामुळे उद्याच कळणार आहे 18व्या लोकसभेचे अध्यक्ष कोण असतील, Om Birla की K. Suresh. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.